मला वाटतं तिच्यावर कुणीतरी करणी केलेली असा.
दादा व्हेरी गुड. फक्त ते मला ऐवजी माका वापरा ना. Actually we are doing Malvani serial ना, काय आहे, मालवणी प्रेक्षकांचा पण विचार करायला पाहिजे.
Yes yes absolutely. हा ओके ओके.
ओके.
अरे सर, अरे तिकडे आत भुतूर नका जाऊ.
अरे आत भुतूर नसता रे, आत म्हणजेच भुतूर असता.
अरे माका मग तुमच्या सोबत घेऊन चला.
अरे सोबत नाही रे, वांगडा असतं ते. अरे प्रोडक्शन कोकणी आर्टिस्ट घेऊन या रे.
ह्यो माझं पुतण्या मुंबईहून इलो हा, बॅरिस्टर झालो हा.
सर इंटेन्सिटी एकदम कडक लागली होती. फक्त डायलॉग बोलताना ते मुंबई कोकण व्हाया सातारा वाटतं, ते थोडं कोकणातच राहून दे. आणि हे तुमचं पुतण्या किती वर्ष बॅरिस्टर होऊनच येतो, थोडं नवीन प्रोफेशन द्यावा.
पण स्क्रिप्ट मध्ये तसं लिहिलंय.
स्क्रिप्ट मधला बरं दे, हे का पायलट नाही तर इन्फ्लुएन्सर बनवून टाका.
ह्यो घेवा नारळ, मंतरलेलो हा, गावच्या येशी बाहेर नेऊन ठेवा. ह्यो घेवा लिंबू, मंतरलेलो हा, गावच्या येशी बाहेर नेऊन टाका. तुमका म्हणून सांगतय, तुमच्या घरातल्यांपैकीच कोणाची तरी नड हा. देवचा रिलो हा, देवचा रिलो हा, आता काय खरा नाही, देवचा रिलो हा.
ए कट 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 दादा, नो एक नंबर झाला, पण परत एकदा करूया.
किती आहेत?
आ, ह्या रवला होता. हा हा. ए तू रोलिंग दे, चल चल चल.
अरे हे सब पहिले बोलले का ना रे.
ह्यो वाडो गेली वीस वर्ष बंद हा, भूताच्या सुनेचा हय भूत फिरता, भूत फिरता. हे प्रॉपर्टीचे पेपर माझे असत.
हे पेपर माझे असत.
हे पेपर माझे असत.
नाही नाही माझे असत.
ही प्रॉपर्टी माझी हा.
ही प्रॉपर्टी माझीच.
मुंबईचा असल्यामुळे सुरुवातीचे पंचवीस एपिसोड माझा ह्या सगळ्यावरती विश्वास नव्हतो, पण आता नऊशे नव्याण्णव अनुभव घेऊन हजार एपिसोडच्या महा एपिसोडला मागा कळता ह्या सगळा खरा असता.
मी तुमका आधीपासून सांगी होते, आपला ह्या ठिकाण जागरूक हा, जागरूक हा, जागरूक हा.
जागृत.